लखनजीनं फेकलेली बोर माझ्या ब्रह्मांडाच्या धनीला वाटलं भाऊचं नाता पण माझ्या भक्ताचा भाव भाऊपेक्षा मोठा आहे. माझं बोलणं कळतंय ना? नाता भावा भावाचा, पण नात्याच्या समोर माझ्या भक्ताचा भाव मोठा पडतोय भाऊच्या समोर. मग जेव्हा इंद्रजीत सोबत युद्ध करत असताना लखन मूर्छा येऊन पडला, बेशुद्ध पडला आणि लखनजीला आयुर्वेदिक औषध लागणार होतं, ते आयुर्वेदिक औषध आणण्यासाठी, जडीबुटी आणण्यासाठी हनुमंतराय गेले आणि ती जडीबुटी तेव्हा जरी लखनजीने बोरं खाल्ली नसतील पण तीच जडीबुटी बरोबर माझ्या प्रभून लखनजीला पाजली. म्हणजे भाऊचं नातं नाही महत्वाचं, भक्ताचा भाव महत्वाचा आहे. अशा देवाला शरण जायला सांगतात. पहिलं उदाहरण भिल्ल समाजाची शबरी माता, भाऊ नाही बघितला, भक्ताच्या अंतकरणातला भाव बघितला. पहिलं उदाहरण. आता ऐका, महार समाजामध्ये एक संत जन्माला आले, त्यांचं नाव काय? बोलतायत बरोबर, बाकी नाच नाही असं म्हणले शेत बो सांगणार आपण काय त्रास लिहा, बाकी नाही असं म्हणले अशी उदळ दिली निंदी बिल्यान बुगल्या फेक द्या रे. महार समाजामध्ये एक संत जन्माला आले, त्यांचं नाव होतं चोखा मेळा. चोखा मेळ्याच्या बायकोला दिवस आहे का? बायकोला दिवस आहे, बाळंतपणाची वेळ जवळ आहे आणि वारीला जायचंय, वारीला पण जायचंय आणि बायकोचे दिवसही भरते येत, दुविधा परिस्थितीमध्ये, पण करायचं काय? पण खऱ्या भक्ताच्या अंतकरणामध्ये भगवंताला भेटण्याची आस असते. पत्नीला सांगितलं हळूच, म्हणले ऐक ना सोयरा, अगं मला वारीला जावं वाटायला ग. बाईचे दिवस भरते होते तरी पत्नीने सांगितलं तुम्हाला वारीला जावं वाटतंय ना, नक्की जा, जा म्हणले वारीला. संत एवढे मोठे झाले का, त्यांच्या पत्नींचा सुद्धा तेवढाच सपोर्ट होता बरं. हो, संसारी लोक सांगत बायको शिवाय शहाणपण नाही. हा, बायको शिवाय शहाणपण नाही भाऊ सोन. हा बी नाही, नाही बी नाही. मी नेमका वस मारमा कीर्तन कराय नो का बाबाच ना मठवर निघू. बाईशिवाय शहाणपण नाही म्हणतो. हा, बाईने ठराव इज्जत वाढावंच बी आणि बाईने ठराव ते गटाडच बी. हो, यासनावर बराच खेळशे आणि यासना त्यांनी जास्त शहाणपण करा बी नाही. खरं सांग ना महाराज, ऐकिल्या बलता शहाणपणा करतस तुम्ही, गरज आहे का ना बाई ऐकाडते नवराशी. आणि खरं सांग ना बाईशिवाय खरं शहाणपण नाही बरं. कारण बाईने ठरवलं माणसाची इज्जत वाढवू शकते आणि बाईने ठरवली इज्जत घडवू पण श घटवू पण शकते. हो, वाढावा ना एखादी माई इतली सुगर बारी रासनं हुशार. जर तुम्हाला दिवाळी एकाची गाव म्हणा मित्र बाहेर जायले बा, वर्ग मित्र शिकायले आपला सॉरी ड्युटीसले कुठे, आणि त्या अचानक उन्हात दहा पंधरा मित्र देखील जर बावले वाटणं आपण गावामा राहतात बडा मित्रले चार लय जाऊत भाऊ, आता यांचं माय फोन करू बाईले, हे म्हणा मित्र येले सर्व असले चार लय राहिनो बरं का.
बाई जर समजदार राहिली, मित्र येऊन पहिले पाणी ना ताट ट्रे तयार ठेवस पाणी ल्या, लगेच चहा, आणि त्या मित्रांना समोरच नवरा विचारस, दादा त्यासले विचारा नाश्ता बनवू का काय? त्या दहा मित्र शंभर ठिकाणी चावायचं काय बी हो भाऊसाहेबनी बाई आहे का, एक नंबर बाई आहे. नुसतं मित्र येणार ना तिथलं सांगेल ओर चहा बिन नाश्ता बिन बटा विचारे होती बाई काय स्वभाव आहे हो माऊली ना. म्हणजे ती माईनं बी नाव निघणं आणि ती माऊलीनं सांगितली ना नवरानं बी दहा ठिकाणी नाव शंभर ठिकाणी नाव निघणं, बरोबर आहे का नाही? वाढणी का नाही इज्जत तुमनी, वाढणी का नाही? आणि त्याच जागावर मन गाडी खराब होई गई समजा, रातले मुक्कामी राही गो, गाडीनं काम वर ना तो लोक असा चौक मा येऊन उभा राहिनो आम्ही बटा महाराज. एखादा भाऊ दक महाराज येले तो आपला गावा मुक्कामले थांबले, त्यांना चौक माई बाई फोन करू नाही वे, त्या महाराज येले त्यासले चालेले येऊ का? तर ताईनच ती बहिणी सांगू कोणता करत आलेला राही ना तू आखो समजिले यानगर माखा कुंदा आहे रे भाऊ. हो, पत्नी सुद्धा तेवढी समजदार असणं गरजेचं आहे. दिवस भरते आहे नवऱ्यानं सांगितलं, म्हणले मला वारीला जावं वाटतंय की जाऊ का? लगेच होकार, जा म्हणले वारीला. हो, बाईनं बाळांपणी वेळ जवळ होती बहिणीस्वर, तरी नवराल वारीला वाटलाय तिनं. बाकीने बाया गावमान गावमा कीर्तनले नवराला जाऊ देत नाही. एखादा जर कीर्तनले जास ना बाकीने बाया गरचील का त्या अंगण मा बकल्या बांधेले कुत्रा तोड टाकतील ना. तेवढं बरं आहे भाऊ वस मारणे बाया नेत त्याच्या. अरे बडे समजदार आहेत बिचाऱ्या माया बहिणी. हो, वातावरण चांगलं दिख ना तुम्हाला गाव. चोखोबाने सांगितलं मला वारीला जावं, पत्नीने सांगितलं हरकत नाही जा म्हणले, पण जाताय ना नक्की जा, पण रस्त्यावर तुमच्या बहिणीचं गाव लागतं, तुमच्या बहिणीला माझ्याकडे पाठवा. म्हणले काळजी करू नको, माझ्या बहिणीला पाठवतो म्हणला. आता निघाले ना, निघाले, पण नामचिंतनात एवढे मग्न झाले बहिणीला सांगणं विसरले. नामचिंतनात एवढे मग्न झाले बहिणीला सांगणं विसरले. पण माझ्या विटेवरच्या मालकाला काळजी वाटली, जर माझा भक्त माझ्या नामचिंतनात एवढा मग्न होत असेल तर त्याचं काम करणं हे माझं.
वहिनी उघडा दार हाका मार.